साहेब नमस्कार.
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 मी नामदेव राठोड कन्नड. आज दिनांक 2/3/2024 आपण तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव,
चाळीसगाव,
जळगाव.
गाव बोरखेडा बुद्रुक.
बोरखेडे बुद्रुक.
शेतकऱ्यांनी कांद्यावरती आपले उत्पादक वापरलं. आपण त्यांच्याकडनं <clears throat> जाणून घेऊ. आपले ग्रेट लीडर संभाजी पाटील साहेब, जितेंद्र पाटील साहेब यांच्या माध्यमातून कांदे आणि केळीचा आपण बघा प्लॉट बघू शकतो. तर शेतकऱ्यांनी आपले इन्फ्लक्सचे काही उत्पादक वापरलं, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. साहेब नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. सचिन संभाजी पाटील.
सचिन संभाजी पाटील. सचिन <clears throat> सरांनी केळीवरती आपलं कांद्यावरती आपले प्रोडक्ट वापरलं. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की सचिन दादा काय वाटलं तुम्हाला याच्यावर?
आम्हाला चांगलं आहे ते, त्याचे फुगवण चांगली आहे.
म्हणजे फुगवण चांगली आहे आणि त्याचं रूट्स आणि गोल चांगली आहे.
हो, चांगलं आहे. हो.
तुम्ही पान म्हणत होते की केळीचे अशा कांद्याचे टाईट आहे, दाखवू शकता का?
हां, टाईट आहे.
बघा आपण बघू शकतो कांद्याची गोलाई आणि पान बघा, पानामध्ये जाडी आणि खूप साईज खूप चांगल्या.
हो, बघा साईज.
बघा तुम्ही केळीमध्ये कांदे लावलेले आहे, तर केळीत काय बदल वाटला काका तुम्हाला?
हो
केळीमध्ये भरपूर बदल वाटला, कारण मागच्या वर्षी 2 वर्षापूर्वी आम्ही कांद्याबाग लावलेला होता.
बरं, हां,
हे प्रोडक्ट वापरल्यामुळे या वर्षाला आम्हाला फार बदल आढळून आला.
बरं. बघा त्यांना म्हणजे केळीमध्ये कांदे लावलेले आहे, अगे कांद्यामध्ये केळी आहे <laughs> असं.
हा, केळीमध्ये कांदे.
तर ह्या वर्षी आपले उत्पादक वापरल्यामुळं खूप चांगल्या प्रकारचं आपण बघू शकतो प्लॉट आणि केळी पण आणि कांदे पण आपण खूप चांगल्या प्रकारचं त्यांनी हे घेतलं. तर हे उत्पादक, हे प्रोडक्ट वापरून समाधान आहात तुम्ही काका?
हो, समाधान आहोत.
दादा समाधान आहात? धन्यवाद, नमस्कार, अभिनंदन.